नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गोळ्याच्या पाकिटांची कमाल पाहणार आहोत.
बघू शकता.
तर खूप छान असा उपयोग आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे ही रिकामी झालेली गोळ्यांची पाकिटं आहेत, जे की आपल्या घरी कधी ना कधीतरी असतातच.
तर यामध्ये
तर अशा या गोळ्यांची पाकिटं आपल्याला घ्यायची आहेत. तर ही गोळ्यांची पाकिटं तुम्ही बघू शकताय, ही जी अशी सिल्वर कलरची असतात ना, ती आपल्याला इथे वापरायची आहे. तर खूप भन्नाट असा उपयोग आहे यांचा. तर बघूया ही पाकिटं आता कशी वापरायची. तर इथे आता मी काही चांदीचे दागिने घेतलेले आहेत. तर हे पैंजण आहे आणि बघू शकता की हे थोडंसं काळपट पडलेलं आहे.
सण जवळ
तर आता सणांचे दिवस आहेत व प्रत्येकालाच वाटतं की आपले दागिने अगदी नवीन चमकणारे असावेत. तर आज आपण या गोळ्यांच्या पाकिटांचा उपयोग करून आपले हे दागिने चमकवणार आहोत. तर इथे मी काही जोडवीसुद्धा घेतलेली आहेत. तर ही जोडवी तर बघू शकताय खूपच काळपट पडलेली आहेत, म्हणजे ही घेऊन वर्ष झालेलं आहे आणि ही कधी मी घासलेली नाहीयेत. तर अशा पद्धतीचे कितीही काळपट झालेले दागिने आपण इथे घेऊ शकतो. आता एक भांडं घ्यायचं व या भांड्यामध्ये एक पेला म्हणजेच एक ग्लास पाणी घ्यायचं.
पाणी घेतलेलं
आता यामध्ये जी आपल्याकडे औषधांची पाकिटं आहेत, म्हणजे जी मऊ असतात, विशेषतः जी सिल्वर कलरची असतात तीच पाकिटं आपल्याला इथे वापरायची आहेत. तर त्यांचे असे छोटे छोटे तुकडे करून या पाण्यामध्ये टाकायचे व त्यासोबत जे काही आपले चांदीचे दागिने आहेत ते सुद्धा ठेवायचे आहेत. तसेच इथे आपल्याला अजून एक महत्त्वाचं साहित्य लागणार आहे, तो म्हणजे सोडा, बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा, जो की आपल्या घरी अगदी इझिली अवेलेबल असतो. आता हे भांडं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. तर हे दागिने तुम्ही बघून घ्या, म्हणजे सुरुवातीला तुम्ही पाहिले असालच काळपट पडलेले आहेत, यानंतरही तुम्हाला याचा छान रिझल्ट दिसेल. तर आता यासोबत मी अजूनही गोळ्यांची पाकिटं ठेवते. तर हे पाणी आपल्याला इथे गरम करून घ्यायचं, म्हणजे पाण्याला एक चांगली उकळी आणायची व सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे पाण्याला लवकर उकळी येईल.
तर बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे.
तर बघू शकता इथे पाण्याला उकळी आलेली आहे.
चमच्याने थोडंसं याला ढवळून घेऊया आणि आता काय करायचं, याला असं उकळत बसायचं नाही आहे, तर हा गॅस आता बंद
तर चमच्याने थोडंसं हे ढवळून घ्यायचं. आता इथे गॅस बारीक करायचा व त्यानंतर 1 मिनिट भराने गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर बघू शकता इथे गॅस मी बंद केलेला आहे.
तर गॅस बंद केलेला आहे आणि 10 मिनटं याला असंच ठेवून द्यायचं आणि 10 मिनटानंतर आपण याला पाहणार आहोत.
हे थोडंसं पुन्हा एकदा चमच्याने ढवळून घेते. व सर्वात महत्त्वाचं म्हणजे गॅस बंद केला म्हणजे याची प्रोसेस झाली असं नाही, याला 10 ते 15 मिनिटं असंच ठेवून द्यायचं. 10 ते 15 मिनिटांनंतर याची प्रोसेस अगदी कंप्लीट होते आणि तोपर्यंत हे पाणीसुद्धा अगदी थंड म्हणजेच कोमट होतं आणि त्यानंतरच आपल्याला हे दागिने जे आहेत ते बाहेर काढायचे आहेत.
हे असंच ठेवून देऊया आणि 10 मिनटानंतर आपण पाहणार आहोत. तोपर्यंत थोडंसं ऊन होईल आणि पाणीसुद्धा थोडंसं थंड होईल. आता याला आपण 10 मिनटानंतर
तर एक 10 ते 15 मिनिटांनंतर आपण आता बघू शकतोय.
इथं 15 मिनटं झालेली आहेत.
तर हे पहा, पाणी थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे कोमटच आहे.
पाणी पाणीसुद्धा भांडं आपण
आता हे भांडं आपण गॅसवरून खाली उतरून घेऊयात.
तर आता ही जी गोळ्यांची पाकिटं आहेत ती बघू शकता, ही सुद्धा साधारण काळपट पडलेली आहेत.
तर ही आपण गोळ्यांची पाकिटं ती बाजूला काढूया.
सुरुवातीला एकदम छान सिल्वर कलर असतो, पण त्यानंतर अगदी किंचितसा काळपट पडतात.
तर ती थोडीशी काळपट पडलेली आहे थोडीशी, कारण दागिन्याचं
तर ही जी पाकिटं आहेत ती आपण आता बाहेर काढून घेऊयात.
तर हे बाजूला ठेवू.
त्यानंतर आता हे दागिने आपण बघूया. तर अगदी खरंच वाव, सुपर, मस्तच हे दागिने इथे दिसत आहेत.
दागिने पाहूया. तर सुपर, वाव,
हे पहा किती चमकत आहे ही जोडवी.
बापरे, हे जोडवे तर बघा अगदी नव्यासारखे चमकायला लागलेले आहे.
मी तुम्हाला म्हटलं होतं की मी वर्षभरापूर्वी घेतलेली आहे, काळपट पडलेली आहे, पण आज बघून कोणी म्हणणारही नाही की हे वर्षभरापूर्वी घेतलेलं आहे.
खूपच छान. बघू शकता, कोणीच म्हणणार नाही हे जुनं आहे, कोणालाही वाटणार की नवीनच आहे. तर हे सगळीच ही जोडवी अगदी छान निघालेली आहे.
कोणीही पाहून असंच म्हणेल की हे आत्ताच आणलेलं आहे विकत.
वाटत नाही की गोळ्यांच्या पाकिटापासून असा हा कमाल होऊ शकतो.
हे पहा, खरंच किती खूपच कमालीचा रिझल्ट दिसलेला आहे इथे.
हे पहा, खूपच छान निघालेली आहे.
मी सुद्धा ही प्रोसेस पहिल्यांदाच केलेली आहे आणि बघू शकता किती छान हे तयार झालेलं आहे.
त्याचसोबत आपण आपलं पैंजण पाहूया. तर हे पैंजणसुद्धा अगदी मस्त निघालेलं आहे.
पैंजणसुद्धा पहा, एकदम नवीन चकाकत आहे.
खूपच छान, खूपच.
तर खूपच छान मला याचा रिझल्ट दिसलेला आहे.
बघू शकता हे सुद्धा किती छान चकाकत आहे.
तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून आवर्जून कळवा.
हे
तर बघू शकताय सर्व दागिने अगदी छान चमकत आहेत.
सगळे किती छान चकाकी आलेली आहे. बघू शकता, सुरुवातीला हे काळपट होतं सगळं.
असं वाटतं की आत्ताच हे दागिने नवीन तयार करून आणलेले आहेत.
ही जोडवी तर खूपच काळी होती, कारण मी ती कधी घासली नव्हती, धुतली नव्हती नवीन आणल्यापासून.
आणि या जोडवींवर तर कमालीचा फरक दिसत आहे. म्हणजे जर आपली चांदीची अंगठी वगैरे असेल तर खरंच खूपच चकाकणार आहे, अगदी नवीन आणल्यासारखी चकाकते.
पण आज पण याला कोणी म्हणणार नाही की हे जुनी आहे किंवा आता याला घेऊन वर्ष होत आलेलं आहे.
मगाशी मी तुम्हाला म्हटलेलं होतं की हे दागिने सर्व बघून घ्या, म्हणजे याचा फरक दिसेल.
ही वर्षापूर्वीची सुद्धा वाटत नाही. बघू शकता, मी अगदी जवळून दाखवते, पूर्ण काळपटपणा गेलेला आहे.
आणि खरंच इतका कमालीचा फरक इथे दिसलेला आहे.
जी काही घाण होती वगैरे अगदी या डिझाईनमध्ये जमून बसते, तर ती सुद्धा निघून गेलेली आहे.
सुरुवातीला खूप काळपट होती हे सर्व दागिने आणि आता मात्र छान असे चमकत आहेत.
आणि पैंजणसुद्धा बघा किती छान चमकत आहे.
तर तुम्ही सुद्धा एकदा हे घरी नक्की करून पहा.
सुपर, खूपच आवडलं हे मला.
जी गोळ्यांची पाकिटं आपण फेकून देतो त्याचा असा कमालीचा उपयोग होतो.
हे तुम्हाला आवडलं का मला कमेंट करून आवर्जून सांगा.
तर ही पाकिटं आपण नक्कीच जपून ठेवायला पाहिजेत असे वाटतं, हो ना?
जी गोळ्यांची पाकिटं आपण फेकून देतो ती जर अशा पद्धतीनं वापरली तर किती छान होईल.
आता हे दागिने तुम्हाला हवं तर छोट्या ब्रशने घासू शकता, पण मला त्याची इथे अजिबात गरज वाटत नाही.
अजिबात कुठेही नालाही इथे काळपटपणा राहिलेला नाही. तर फक्त एकदा तुम्ही ही स्वच्छ पाण्याने धुवून आणते आणि हे सुद्धा पाणी आपण बाजूला.
फक्त हे दागिने स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊयात. सोबतच हे पाणी आता बाजूला करूयात. तर इथे बघू शकताय स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेली आहेत.
हे बघा, ही स्वच्छ पाण्याने धुवून आणलेली आहे आणि सुपर, खरंच खूपच छान, खूपच सुंदर दागिने ते चमकायला लागलेले आहेत हे चांदीचे.
खूपच सुंदर दागिने दिसत आहेत, चमकत आहेत. आणि फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा, त्यांच्याही हा व्हिडिओ कामी येईल.
तर हे पहा, मस्त, खूप छान. तर सणांचे दिवस आलेले आहेत, तुम्ही हे एकदा गोळ्यांची पाकिटं फेकून देण्यापेक्षा हा असा उपयोग करा, दागिने आपले छान चमकतात.
आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ?
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील.
व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल या व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओ
आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
वाटत असेल तर आपला हा व्हिडिओ.